सर्वांना नमस्कार. मी ज्योतिषी प्राची राजाराम. आजपासून श्रावण मासाला सुरुवात झाली. पण मला सांगा, श्रावण म्हणजे फक्त व्रत नव्हे, तो आहे आत्मशुद्धीचा प्रवास. तुम्हाला पटतंय का? सांगते. भावना, श्रद्धा आणि ऊर्जा याचा संगम म्हणजे श्रावण मास. आता श्रावण म्हणजे काय? फक्त उपवास, फक्त देवपूजा नाही. श्रावण म्हणजे स्वतःला नव्याने ओळखण्याची संधी. या महिन्यात निसर्ग हिरवागार होतो, आकाशात पावसाचे थेंब बरसतात आणि आपल्या मनातही काहीसं वेगळं फुलायला लागतं. म्हणजेच काय, श्रद्धा जागृत होते. श्रावणात आपण उपवास करतो कारण शरीराला डिटॉक्स हवं असतं. जप करतो कारण मनाला स्थैर्य लागतं. पंचांग, ग्रह, वास्तू याचं पालन करतो कारण ऊर्जेचं संतुलन आवश्यक असतं. या श्रावणात फक्त देवाकडे मागू नका, तर स्वतःला सुधारा. मन शांत ठेवा, घर स्वच्छ ठेवा, विचार पवित्र ठेवा. कारण जेव्हा आपण बदलतो तेव्हाच आपल्या आयुष्याचा नकाशा बदलतो. या श्रावणात मी तुमच्या सोबत आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये घरातील नकारात्मकता दूर कशी करावी अथवा त्यावरच्या काही वास्तू टिप्स असतील का, तर त्याबद्दल आपण सखोल समजून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. अजून तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडतील अथवा ती माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवा. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. धन्यवाद.